गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
कानात असलेल्या हेडफोनमुळे एका तरुणाला आपले प्राण गमवावे लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. भांडूप परिसरात काल घडलेली एक दुर्दैवी घटना सर्वांना हळहळून टाकणारी ठरली. कानात हेडफोन घालून पावसात प्रवास करणाऱ्या एका सतरा वर्षीय तरुणाचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला. ही घटना भांडूपमधील पन्नालाल कंपाऊंड परिसरात घडली. मृत तरुणाचे नाव दीपक पिल्ले, वय वर्ष सतरा असे आहे. दीपक हा L B L B S मार्गावरून आपल्या घराकडे जात होता. मात्र रस्त्याच्या कडेला महावितरणाची हायटेन्शन वायर खुली अवस्थेत पडलेली होती. पावसामुळे रस्त्याला चिखल आणि पाणी साचले होते. या वायरच्या संपर्कात येताच दीपकला जोरदार शॉक बसला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. स्थानिक प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार दीपक कानात हेडफोन घालून चालत होता. त्यामुळे नागरिकांनी वेळेवर दिलेला इशारा त्याच्या कानावरच गेला नाही. काही लोकांनी त्याला मोठ्याने हाक मारून धोका टाळण्याचा प्रयत्न केला, मात्र हेडफोनमुळे त्याला काहीच ऐकू आलं नाही आणि आणि तो थेट विजेच्या तारेच्या संपर्कात गेला. याच ठिकाणी अनेक नागरिक प्रवास करत असतात. स्थानिकांनी जागरूकता दाखवत इतरांना बाजूला घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे अनेकांचा जीव वाचला, मात्र दीपकला वाचवणे शक्यच झाले नाही. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. महावितरण प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात घडला असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. खुल्या तारांमुळे जीवितहानी झाल्याने जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणीही जोर धरत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.